चला तर आज मस्त थंडगार अशी सोलकढी बनवूयात. त्यासाठी इथं मी एक ओला नारळ किसून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. यामध्ये एक छोटा चमचा जिरं घातले, एक कमी तिखटवाली हिरवी मिरची घातलेली आहे, तीन लसूण पाकळ्या घातल्या, सोबत थोडंसं बीट घातलेलं आहे छान रंग येण्यासाठी. यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला हे छान अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे. आता एका बाउलवरती एक मी चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचे संपूर्ण आणि स्पॅच्युलाच्या मदतीने अशा प्रकारे हे दाबून दाबून सर्व दूध याच्यातलं काढून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस फॉलो करून आपल्याला आणखीन एक वेळेला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ग्लासभर पाणी घालून हे छान असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारचं आपलं नारळाचं दूध जे आहे ते तयार होतं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. आता सोलकढीचा सर्वात महत्त्वाचा घटक ते म्हणजे कोकम. तर कोकम कोकम जे आहे ते इथं मी भिजवून घेतलेलं होतं थोडंसं अगोदर, ते चुरून घ्यायचं आहे आणि आपल्याला किती आंबट सोलकढी आवडते यानुसार हे घालून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करायचं आहे तर आपली थंडगार अशी सोलकढी तयार होते. एन्जॉय.